बघा दिसत बी नाही. हो, लक्षात घ्या. सुखरूप ऐसा जीवा सुखासाठी धडपडतो. प्रस्तुत अभंग तुकोबाराय आहे. देवाकड जीवानं केलेली मागणी सांगतात या अभंगात. सम चरण दृष्टी विटेवरी साजी. जो भगवान विटेवर उभा आहे, ज्या विटेला स्थूल सूक्ष्म कारण महाकारण चार कोण आहे? जो देव सरळ पावलांना उभा आहे, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दान शूर दाता.
तोची एक दान शूरदाता
देवाकडं भेद नाही, लक्षात घ्या. हो, देवाकड भेद नाही. सकळाशी येते वजन कोणी करा.
आहे अधिकार
काय पाकवाजा कुठलं तुम्ही? हो विटा काय ना, वा टाळी वाजवा त्यांच्यावर. एक सांगतो, कीर्तन करायचा स्वर लागावा, पकवाजाला स्वर कळावा, है की नाही? नवरा बायकोत स्वर असावा, गावचा सरपंच आणि जनता स्वर लागावा. आता काय ह्या दोन हजार चोवीस मध्ये कोणी बी निवडून येते, काळजी करू नका. ज्याच्याकडे पैसे येतात त्यांनी फॉर्म भरा, निवडूनच येतात. विठ्ठल सकळाची येते आहे अधिकार. हा एक सांगतो, परमार्थ महाग आहे, पण राजकारणामध्ये अध्यात्म साध्य लक्षात घ्या. सेवा त्यावडी उच्चारावे नाम, भेदाभेद कामीवर. जीवनामध्ये सेवा महत्वाची लक्षात. कीर्तन असेल, भजन असेल, प्रवचन असेल, टाळ असेल, झाडणं असेल, एखाद्याला मदत करणं असेल, अन्नदान करणं असेल, सेवा सेवा त्या आवडी उच्चार. आणि हे करताना नामचिंतन करा. माझा भगवान जो विटेवर पाया, पावलं समान आहे. हा, कोणीही पाया पडायला येऊ द्या, शिशुपाळ वक्रदंत येऊ द्या, रावण बिभीषण येऊ द्या, सगळ्याला अधिकार सारखा. मीराबाई कान्होपात्र येऊ द्या, सगळा सारखा अधिकार. गोरोबा काका चोखोबा काका येऊ द्या, सगळ्या सारखा अधिकार. आणि तुम्ही या, सारखा अधिकार. पंढरीच्या लोका आणि पाया पडे देणे एकमेक.
नाही.
ठीक नाही? हा, जे नामचिंतन करतात देव सातत्यानं त्यांच्या जवळ असतो, लक्षात घ्या. हो, महाराज सांगतात समचरण दृष्टी पावलं सरळ. बरीच लोक चालते ती पण पावलं सरळ नाही. वाकड्या पावलाची लोक मार खाते ती बघा. विठ्ठल.
सरळ मार्गामध्ये वाकडा पाऊल टाकायचा नाही, लक्षात घ्या. सरळ मार्गामध्ये हा सरळ मार्ग आहे. भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागले या पापा, आणि जाणी येणे खेपा येणे छुंट. जीवनामध्ये सरळ पावलं टाकली, बिघडले कुठं नाही. हा लक्षात घ्या. आम्ही एकदा विचारलं लेंगरेवाडी कुठं आहे, ते आलं जवळ आणि आम्हाला काय म्हणलं, गाव माहित नाही तर काय म्हणून निघाला बाबा तुम्ही. सांगितलं तर नाहीच नाही, कचकटून ढकललेली होती. एका घरी गेलो मी कीर्तनाला, त्या बारक्या पोराला विचारलं किती कितवीला आहे का, ती म्हणलं मी तिसरीला आहे. म्हणलं ही म्हैस कोणाची आहे, ती म्हणलं आमचीच आहे. मी म्हणलं म्हैस दूध देते का, ते म्हणलं नाही, काढावं लागते म्हणून. का बोललेला अर्थ जर कळत नाही, अभंग कवा कळावा? अभंग काय नाही करता भक्ता सुकृतांची जोडी म्हणून
म्हणून विठ्ठली आवडी तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
चांगलं. आमच्या घरात एकूण माणसं आहेत एकोणचाळीस. How many family? Thirty nine. एकोणचाळीस माणसं आहेत. मी माळकरी एकटा आहे. आता ही बायको बैठकीला चालल्यापासून माळ घातली, तू सर्वांचं कल्याण कर भर. आणि जा बैठकीला, पण रामदास होऊन येऊ नको.
विठ्ठल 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 विठ्ठल.
भक्ती मार्गामध्ये काय आपणासारखे का त्यात बदल आहे नाही काळ वेळ तयार.
करीते तात्काळ नाही काळ वेळ तयाला.
भक्ती मार्गामध्ये सर्वांना एकत्र येणे, समचरण दृष्टी, भगवान परमात्मा समसारख्या नजरेनं पाहतो, कृपा करतो, लक्षात घ्या. आणि म्हणून करता हा महाराज अट्टासानं सांगतात की जीवनामध्ये देवाला जवळ घेण्याकरता चिंतन कर. रूपी जळाल्या लोचन, रूपी जळाल्या लोचन, रूपी
रूपी
पायी शिरा वाले मन, पायी शिरा वाले मन, एक भाव हरपला.
देह भावा जग आजच नव, पूर्वीपासून भूल भुलयाला. मी जी त्या किजवर युट्यूबवर आहे म्हणलं दहा बारा पोरं गाडीजवळ आली, महाराज तरी बघावा. कारण महिना महिना मी हजामतच करीत नाही. चेहऱ्यावर जाऊ नका, फेसिंगवर जाऊ नका. पाहिला का? हा, फेसिंगवर जाऊ नका, चेहऱ्यावर जाऊ नका, त्याच्या अंगाच्या गुणावर जा. अरे हा, एवढा आत वाडे असताना सुद्धा मंडप, स्पीकर सुंदर, टाळकरी, एकशे बडकर एक वाचस्पती, विशारद, संगीतकार, गायक. हो, लक्षात घ्या, हा समाज आहे, हा समुदाय जमवायचा अवघड आहे. नाही बा, अडतीस वर्ष हा स्वतः चालू आहे आणि मला बी कीर्तनाला अडतीसावंच वर्ष आहे. विठ्ठल रूपी जडले लोचन ऐणे पायी स्थिरावले मन. तांदूळ पडलं की नवऱ्याच्या पायावर मन स्थिर व्हावं, आपल्या पतीच्या पायावर. हा, त्यानं लाथा घालून मारू. नवरा लई दिवस मारत नाही हो. लग्न झाल्यावर तीन वर्ष मारतय. एकदा का पिदलू झालं, साधूबोध झाला, ठाईच मराला. नवरा मारत नसतो, तुमचा येडा समाज. आता तुम्ही काय बी बोलल्यावर शिक्षा लावणारच की. हो, समाचरण दृष्टी माझा जय विधीवर पाय. हा, पायाचं दर्शन फक्त हा ते या पंढरीची गडी. आणि या पांडुरंगाचं वैशिष्ट्य असं आहे, माझे भक्त गाती जेथे, भक्त गाती जेथे, भक्त गाती जेथे, भक्त गाते हा
गाते जय माझे भक्त गाते भक्त गाते जय.
म्हणावं आहे की नाही? देव महाराज स्वतःच कृष्ण परमात्मा सांगतायत, माझे भक्त गाती जिथे. निश्चित लेंगरेवाडीचे भाविक देवाचं गुणगान गातात. हा समाचरण दृष्टी विटेवरी साजी, या विटेवर उभा राहिला तिथे माझे हरी वरती तो देवा वराव. तुम्ही मग म्हणला का नाही, आवडी रूप गुजिरे सगुण पाहता लोचन सुखावले. हा आता एकाच्या अभंगाचा शेवट कसा आहे, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख आणि पाहीन श्रीमुख आवडीन. कीर्तनाचं सुख कशावर आहे? कीर्तन करायचं पाकिटावर. तुका म्हणे आले झी टाकीजवर गेलो आहो, माझ्या आईवडिलाची आजा आजीची पुण्य केवढी मोठी. मी झी टाकीजवर शूटिंगला गेलो, सांगली जिल्ह्यात जत तालुका आहे, तिथं अक्कलकोट स्वामी मंदिर आहे, बापू पवार म्हणून माणूस आहे, तिथं गेलो आहो. शूटिंगला जायच्या आधी तीन तीन माणसं माझं तोंड पुसाय होती. मला तोंड किती आहे आणि माणसं किती? तीन. हा त्या तिघाला म्हणलं माझी मी तोंड पुसतो. तसं नसतं म्हणलं, तुमचं तोंड पुसल्याशिवाय आम्हाला रोजगार नाही. मी म्हणलं पुसा. त्या तिघांनी माझं तोंड पुसलं, एकाने ही बाजू, एकाने ही बाजू, एकाने ही बाजू. तोंड पुसल्यावर त्या तिघाला मी म्हणलं, तोंड पुसा एवढं मी अजून तोंड घाण केलं नाही. विठ्ठल पवित्र तो देहवाणी पुण्य पवित्र तो देह वाणी पुण्यवाणी. एक सांग, वाणी हुकली सगळं संपलं हो, सगळं. काय भजन करा, काकडा म्हणा, अन्नदान करा, तुम्ही तोंडाने नीट बोलत नसाल उपयोग नाही त्याचा. नेहमी करता तुमचं भजन कसं आहे? कोमल स्वरात आहे. कीर्तनाला साथ तुमची कशी आहे? कोमल स्वरात. ती गुरं दावणीची सोडल्याने अर्जुनी मग ती गाया नाही होय. नीट गावा लोक एवढी मोठी आडवी असते, नीट गा ना. कुठवर सांगा या लोकांना उडता येणार नदी वेळ आणि येतो कळवळा म्हणून तेथे माझे हरी प्रीती. असा जो भगवान परमात्मा विटेवर उभा आहे. कुठला आहे भगवान? हा हा भगवान कुठला आहे? वैकुंठाची मूर्ती आली भीमा तिरी आणि लाडक तो हरी हा आता देवाने अवतार घ्यायचं बंद केलं. संतांनी काही चमत्कार करावा नाही नाही, एकच जरांगे उठला, एक मराठा लाख मराठा, सगळ्याला दहा म्हणला विठ्ठल. अहो भजन केल्यानंतर काय परिणाम होईल तुम्ही विचार करू नका. उभं भजन करा, भजन करा, कीर्तन करा. कीर्तन कुणी बी करा, पण बाया सावरू नका. समाज गरीब आहे, बाया सावरून काय पकवाजाला मारतो काय? नाही चालत. हो, कीर्तनाची मर्यादा आहे. सगुण चरित्रे परम पवित्र सादर सज्जन वंदे मनोभावे आदि
आदि वंदावी.
सज्जन वंदे मनोभावे
आदि वंदावी.
बहुतांशी सप्ताह ज्या गावाला तिथली माणसं सज्जन असतात. मला एक वाईट अनुभव आला. हो, माझ्या माझं नाव लिहिलं मधुकर गिरी महाराज सोलापूर. माझ्या पुढे नेलं पंधरा हजार आणि कार्यक्रम झाला त्यानं मला आणून दिला अंधारात साडेतीन हजार. नाही का त्याची बायको मारायची. जे असेल ते स्पष्ट बोला ना. लेंगडेवाडी गरीब आहे, बारकी आहे, येतो का कसं करतो बोल. काय त्याला आपण गुळ खोबरं दिले का? दिला जर नाही. सज्जनपणाला महत्व आहे महाराज. या भारताचं वैशिष्ट्य आहे, इथल्या डोंगराला सुद्धा सज्जनगड म्हणते.
वा.
उघड रामदास स्वामी जन्माला येत नाही, इथल्या डोंगराला सुद्धा सज्जनगड म्हणते. अनेक देश आहेत, Afghanistan, Pakistan, Iran, Israel, Hamas, Peru, Cairo, German, Japan.
Munna Munna काही.
फक्त भारत देशाला नाव आहे भारत माता.
वा.
कुठे ऐकलं का अफगाणिस्तान माता, पाकिस्तान माता, जर्मन माता, इस्रायल माता?
मुन्ना मुन्ना
भारत माता की तुमची आमची प्रतिज्ञा, भारत माझा देश, सारे भारतीय माझे है नाही.
जय.
हा, India is my country, all Indians are my brother and sister. I am proud of his heritage and religion. हा, लक्षात, मला खूप आवडते प्रतिज्ञा. हो, जीवनामध्ये देव सुद्धा तसाच आवडा. तसं देवान, हा देवाने तुमच्यावरती आमच्यावरती जबाबदारी आहे. ते स्वतः हो म्हणतात. मी कुठं आहे? रंगाबारे कीर्तनात
प्रेमी हरिदास नाथ तेथे असे देव उभा, आ तेथे असे देव उभा. हरे कीर्तनाथ प्रेमी हरिदास नाथ तेथे असे देव उभा, आ कैसे प्रवचनाचे शोभा.
रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास.
हरिदास
हा, तेथे असे देव उभा. जनाबाई, हा, तेथे असे देव उभा.
देव
तुकोबाराय सांगतात, न लगती सायास जावे वनांतरा आणि सुखी येतो परा.
जावे वनांतरा
हा, देवाने अवतार घ्यायचं बंद केलं तर वारकरी त्यात यांनी आशीर्वाद द्यावा, त्या बिचारीचं काम झालंच पाहिजे. महाराजांनी आशीर्वाद द्यावा, कीर्तनकाराची साडेसाती गेलीच पाहिजे. है ना?
तुमच्या आमच्या अंगात ते गुण आहे, उगं टाळ नाही. आणि चुकीचं आहे, आपलं टाळ कमी येतं, एक किलो अर्धा किलो चुकीचं आहे. दोन दोन किलोचं टाळ पाहिजे. कशा करता? उद्या बसनाला कोण जरा आडवा आलं दोरी गोंधळाची सूर्यकुमार यादव सारखं फटकं मारायचं. वर्ल्ड कप गेल्यापासून मला कीर्तन करू वाटेना. दहा मॅच जिंकल्या आणि अकरावा कप त्यांच्या हातात नेऊन दिला. काय कानू काय खेळता. बाकीची कुठे गेली ती कोणाला ठाऊक आहे, गेली असेल कुठं कामाला. एकशे चाळीस कोटी लोक बघत होतो तुमच्याकडे की भारत वर्ल्ड कप आणलं नाही माती मुलकी. तिथे माझी हरी देवा, तिथं देवा तिथं माझी वृत्ती राहिली. मग तू कसं आहे? तुळशी हार गळा कासे पितांबर आवडे निरंतर. कुठं आहे तुम्ही? पंढरपुरी पंढरपुरी भीमात
पंढरपुरी देवी भीमात
सुंदर
सुंदर मनोहर
गोम
सुंदर मनोहर गोमती.
दोन्ही
दोन्ही
भेटीसाठी दिसत
भेटीसाठी दिसत
पंढरपुरी देवी
भीमाती पंढरपुरी दे भीमाती. हो पंढरपुरी दे भीमातती सुंदर मनोहर गोमती दोन्ही कर देवानी आकती साठी दिसत असे.
पंढरपूर हा या कलियुगामध्ये या पृथ्वीतलावर तीर्थक्षेत्र ऐशी चंद्रभागा ऐशी भीमातीर ऐसा विटेवरी देव कोठे. मनात नसलं तरी.